आता आपण विषम संख्यांची एक गंमत बघणार आहोत आणि ही जी गंमत आहे ही सलग ओळीने म्हणजे एकामागे एक येणाऱ्या विषम संख्यांसाठी आहे. तर आता मी काय करणार आहे की मी ओळीने विषम संख्या लिहिणार आहे आणि मी जी जी विषम संख्या लिहिणार तितके ठिपके काढणार आहे. मग आता पहिल्यांदा मी 1 लिहिला आणि एक ठिपका काढला आणि त्याच्यानंतर मी असं करणार आहे की मी एकूण माझे जितके ठिपके होतील ते पण मी पलीकडे लिहिणार आहे. तर आता एकूण माझे सध्या एकूण ठिपके म्हणजे एकूण एकच ठिपका आहे म्हणून मी 1 लिहिला. आता पुढची विषम संख्या कोणती आहे तर 3. मग आता मी अजून 3 ठिपके काढणार, पण ते काढताना असं करणार की इंग्लिशमधला एल जो असतो तसा उलटा एल अशा आकारामध्ये मी ते ठिपके काढणार. म्हणजे आता माझे एकूण ठिपके किती झाले? एकूण ठिपके झाले 4. पुढची विषम संख्या आहे 5. 5 ठिपके काढणार आहे मी आणि आता एकूण ठिपके झाले आहेत 5 अधिक 4 बरोबर 9. आता पुढची विषम संख्या आहे 7. पुन्हा एकदा उलट्या एलच्या आकारामध्ये मी 7 ठिपके काढलेत आणि एकूण ठिपके होणार आहेत 9 अधिक 7 बरोबर 16. आता 7 नंतरची विषम संख्या कुठली आहे? 9. मग 9 ठिपके काढूया आणि आता एकूण ठिपके होणार आहेत 16 अधिक 9 बरोबर 25. पुढची विषम संख्या आहे 11. 11 ठिपके काढलेले आहेत उलट्या एलच्या आकारामध्ये आणि आता एकूण ठिपके होणार आहेत 25 अधिक 11. 25 आणि 10 आहेत 35 अधिक 1 बरोबर 36, म्हणजे एकूण ठिपके झाले 36. आता मी जर हे सगळे एकूण ठिपक्यांचे येणारे आकडे पाहिले तर माझ्या काही लक्षात येत आहे का? काही गंमत होतीये का इथे? हे सगळे आकडे कसे आहेत? 1, 4, 9, 16, 25, 36. म्हणजे ह्या सगळ्या संख्या या कशाचा तरी वर्ग आहेत, वर्गसंख्या आहेत. कशाचा वर्ग आहे? 1चा वर्ग 1, 3चा वर्ग 9, असं करत करत 6चा वर्ग 36, अशा सगळ्या ह्या वर्गसंख्या आहेत. म्हणजे आपण इथे काय गंमत पाहिली? आपण अशी गंमत पाहिली आहे की आपण जर 1 पासून सुरुवात केली आणि ओळीने येणाऱ्या सलग येणाऱ्या जर विषम संख्या घेतल्या आणि त्यांची जर बेरीज करत गेलो तर दरवेळेला येणारी बेरीज ही संख्या ही वर्गसंख्या असते.